श्री स्वामी समर्थ स्वयं भक्तांनो स्वामी, स्वामी समर्थ म्हणजे भक्तांच्या हाकेला ओ देऊन भक्ताची समस्या अडचण दुःख तात्काळ दूर करणारे जो कोणीही स्वामींची मनोभावी सेवा करतो त्यांची पूजा आराधना करतो नित्यनियमाने त्यांचे नामस्मरण करतो त्यांच्या नामाचा जप करतो गजर करतो त्या स्वामी भक्ताला स्वामी महाराज कशाचीच कमी पडू देत नाहीत स्वामींचा स्वामी दे स्वामी स्वामी हा जो मंत्र आहे या मंत्राचा गजर ज्याही घरामध्ये होतो त्या घरावर प्रत्यक्षात स्वामी समर्थांची कृपा राहते स्वतः स्वामी समर्थ त्या घरामध्ये वास करतात त्या ठिकाणी धन दौडत पैसा अडका संपत्ती कशाची कशाची म्हणून कमी पडू देत नाहीत सर्व सुख त्या घरामध्ये स्वामी कृपेने प्राप्त होतात स्वामी समर्थांचा हा जो मंत्र आहे तो खूपच खास आणि शक्तिशाली असा असून हा मंत्र जप रोज आपल्या घरात फक्त दहा मिनटे बोला एक माळ बोला दोन माळ बोला जर बोलणे म्हणणे शक्य नसेल तर रोज सकाळी आणि संध्याकाळी नित्य नेमानं ऐकण्याचा प्रयत्न करा श्रवण करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि स्वयंभक्तांनो तसंही सध्या श्रावण म्हणण्यास चालू आहे आणि या श्रावणामध्ये प्रत्येक दिवशी रोज सकाळ आणि संध्याकाळी हा मंत्र ऐकण्याचा पठण करण्याचा बोलण्याचा नक्की प्रयत्न करा हा मंत्र रोज नुसता ऐकल्याने सुद्धा स्वामी समर्थांची आपल्यावर कृपा होऊन आपणासही सर्व सुखे प्राप्त होतील श्री स्वामी समार्थ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थक